कार्यकर्ते आपल्याला आज काळाची गरज आहे. स्वतःचा स्वार्थ असा संजीवबाबांनी शब्द वापरला तो तुम्ही लक्षात घ्या. जे गेलेत ते सगळे लाभार्थी आहेत, लाभार्थी गेलेले आहेत. नावं घेऊ का? नावं घ्यायला मी घाबरत नाही. लाभार्थ्यांचा नावं घेऊन आता खरं बोलायचं तर काही लोकांनी पेट्याही घेतल्यात, त्या सांगेन मी तुम्हाला योग्य वेळेस. जसं ते शिवसेनेच्या लोकांना तुमच्या त्यावेळेस विधानसभेत म्हणत होते ना, तसे आपलं ते आहे तिथे खूप. तो विषय सोडून देतो. विषय असा आहे की नंदूसारखी माणसं पाहिजेत, त्यांनी कामही चांगलं केले. या कामाचं कौतुक आपल्याला पुढच्या इलेक्शनमध्ये काही ना काही पद्धतीने करायला लागणार आहे. मी तुम्हाला एकच सांगेन की नंदू केवळ माझा कार्यकर्ता आहे म्हणून मी बोलणार नाही. बऱ्याच कार्यकर्त्यांना माझे शाब्दिक फटकारे खाजगीत असतात, सार्वजनिक ठिकाणी मी कार्यकर्त्याचा अपमान करत नाही. चुकत असेल तिथं कार्यकर्त्याला वटणीवरच आणायला लागलं असतं. आज जे गेलेले कार्यकर्ते आहेत, विशेष करून पश्चिम भागातनं या कारखान्याची चेअरमनगीची स्वप्न बघणारी काही लोक आहेत की ज्यांना आता फक्त आमदारच करायचं राहिलं होतं, बाकीची सगळी पदं बघून झालेली आहेत. माझं त्यांना बाकी नम्र आव्हान आहे की ती किती रणजितसिंह नाईक निंबाळकर कोणी असेल, कसाही असेल, चांगला असेल, घाणेरडा असेल, विकृत असेल, भ्रष्टाचारी असेल, तो निदान या मातीतला तरी येऊ. हे जे बोलतायत हे कुठनं आले सांगा ना मला. अहो, ज्यांनी या तालुक्याच्या पस्तीस चाळीस वर्षाच्या इतिहासात विकासात काय केलं एवढं त्यांनी आम्हाला सांगावं, आणि मग तुम्ही स्वप्न बघा. अजून एक कारखाना काढा की आम्ही कुठं नाही म्हणतो, अजून एक कारखाना काढा, तिथे चेअरमन व्हा. पण नाही, ही जी गँग जमलेली आहे ना तिथं पार्टीचा कुठं संबंध नाही. ही जी गँग जमली आहे, विरोधक विरोधक म्हणतात आणि आमच्या नावाने बोंबलत फिरतायत, हे आयत्या पिठावर रेघा मारणारी लोक आहेत. पाणी प्रश्नावर जर मी बोलायला लागलो तर नंदूचा पुढचा वाढदिवस येईल इतकं बोलेन मी. त्यामुळे मी तुम्हाला आज एकच सांगतोय की ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला, सरांनी केला, तुम्हाला लोकांना जर गरज वाटत नसेल की आपल्या चार पाळ्या पाच पाळ्या ज्या तुम्हाला मिळत होत्या या तीन तुम्हाला चालत असतील तर मी चार दिवसात सबंध पाणी कमिटीचे ज्या काही आपल्या सोसायटीच्या बैठक आहेत.